कवळे बानोडे आपमजत गट फेडरेशन आणि माधवराव ढवळीकर ट्रस्ट यांच्या जोडपालवान बांदोड्या घडोवून हाडिल्या चौथीच्या बाजाराचे मंत्री सुदीन ढवळीकर हांच्या हस्ुकी उक्तवण झाले यावेळेस ढवळीकर ट्रस्टाचे मिथील ढवळीकर बानोडेचे सरपंच रामचंद्र नाईक उपसरपंच चित्रा फडते तसेच हेर पंच वांगडी आणि मानेस हजीर आिल्ले खूप आनंद झाला काल आम्ही ढवळे गणेश मंडळ असा त्यांच्या तर्फे बाजाराचे उद्घाटन केलं आणि आज आमच्या फेडरेशनच्या बाजाराचे उद्घाटन झालं एक लक्षात आम्ही हाडप आहे की आमचं जो महिला वर्ग आव झा आज बाब सुपुडसांजाल सांग तुम्हाला मग याद जाता एकोणीशे नव्याण्णव सा पहिली आम्ही काणकोण गेले आणि काणकोण भोवता असताना एक फार्मस क्लब आम्ही कोरुंग गावडोंगरी खोतिगाव हाजेर एक फार्मस क्लब थंय थं कोरु असे झाले आणि केला त्या नंतर आमी रोखडच बोकडबाला गेलो आनी ताचे श्रेय हांव हा आनी पाहूया उलयता आसतना उलय उलयता आसतना हांवें अशें म्हटले की आमी फार्मर्स करता आमच्या महिला कितें करता आणि हे एकूण आमदार जाऊचे पहिलीच गजाली आणि आमदार जाई गजाली उलयता असताना कुकुटसां म्हटले की आम्ही सेल्फ हेल्प ग्रुप प्रत्येक कडे स्थापन करुया आणि रजिस्टर करूया आणि म्हाका उमेद जाता पहिल्याच आनी रोखडोच हांव आमदार झालं आणि आमदार झाले नंतर मग दिसता न भूतो न भविष्याती पहिल्याच वर्षा आम्ही जवळ जवळ एकशे धा सेल्फ हेल्प ग्रुप रजिस्टर केले आणि एका सेल्फ हेल्प ग्रुपात साधारण सोळा ते वीस महिला आशिल्ल्यो महिला फुडें सरनाशिल्लो महिला उभे राहून उडव आणि पुस्तक हातून घेऊन तर उभेच राहू शकणार आपूण उल ना आपण बसता आम्ही काम करूया असे म्हटले पण आज ते ना मजुरेची नाच दिवचे असे मनात आनी आणि सरपंच पंच आणि कार्यकर्ते जे आणि आमचं रिक्वेस्ट करू की आम्ही ते पस्तीस रुपये रुपयांना अवेलेबल करून देऊ शकतो आणि त्याखाती ते सगळे सर आज कितो नाव आणला तुम्ही साधारण आता माझी माहितीप्रमाणे हा हो नको पण आयला <laughs> ग्रुप फेडरेशन जसे अध्यक्षान म्हटले गेली चौदा वर्ष झाली कार्यरत असा आणि वर्सान वर्ष वेगवेगळे उपक्रम ते, ते राबयत असा कोणा स्वावलंबी जावपाक वुमन एम्पावरमेंटा खाती प्रत्येक ग्रुपांक तांच्यातर्फे एम्पॉवरमेंट म्हणजे प्रोत्साहन असतं आणि त्या खातीर माधवराव ढवळीकर ट्रस्ट सदांच त्यांच्या फाटल्यान काम करता कारण अशा सगळ्या महिलांक एक आधार मिळचो एक स्वावलंबी प्रत्येकान आपल्या जो घर खर्च असता किंवा दैनंदिन जीवनात खर्च असतात तो, तो भागपा खातीर एक उद्योगा माध्यमांतल्यान गृह उद्योगा माध्यमांतल्यान तांकां संधी मेळची ह्या हेतुतल्या ट्रस्ट आमचो सदांच कार्यरत आसा